नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज करंजीची रेसिपी दाखवणार आहे. यासाठी मी सुरुवातीला मी मधलं सारण बनवणार आहे. यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे आणि एक मोठा चमचा तूप टाकलेला आहे. आता तूप वितळल्यावर याच्यामध्ये एक एक कप भरून रवा टाकायचा आहे. आता ही रवा एकदम गुलाबी रंगामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर मध्यम गॅसवर एकदम आता इथं रवा भाजत आलेला आहे, बघू शकता, आणि सुगंध एकदम छान असा दरवळत आहे. तर आता इथं रवा भाजलेला आहे, एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. रंग बदललेला आहे, बघू शकता रव्याचा. थंड होण्यासाठी एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे मोठ्या. तर बघू शकता किती छान असा भाजलेला आहे रवा. तर आता याच्यामध्येच एक कप भरून मी खोबरं घेतलेलं आहे खिसलेलं, ती पण भाजून घ्यायचे. तर कमी गॅसवर भाजून घ्यायचे. आता इथं खोबरं भाजून झालेलं आहे, याच रव्यामध्ये टाकून घ्यायचे. तर मधलं सारण एकदम खुसखुशीत होतं या अशा पद्धतीनं बनवलेस. आता मिक्स करून घ्यायचे आणि थंड होण्यासाठी ठेवायचे. तोपर्यंत मी त्याच कपाने एक कप भरून साखर घेतलेली आहे आणि एकदम बारीक करून घ्यायची. तर परफेक्ट प्रमाण घेतलेलं आहे मी. आता एवढी साखर बस होते. आता एकदम बारीक अशी साखर वाटून घेतलेली आहे, मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला वाटलंच तर याच्यामध्ये तूप टाकू शकता आणखीन थोडंसं. आता इथे विलायची पावडर टाकलेली आहे अर्धा चमचा. आता मिक्स करून घ्यायचं. इथं करंजीचं मधलं सारण तयार झालेलं आहे. आता करंजीचं पीठ मळून घ्यायचे. तर मैदा घेतलेला एक कप भरून, तर दुसरा अर्धा कप घेतलेला आहे मैदा. तर इथे दीड कप मैदा घेतलेला आहे मी, चाळून घ्यायचे. वन थ्री कप मी रवा घेतलेला आहे, ती पण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचे. तर मी पोह्याचे चार चमचे मी इथे डालडा घेतलेला आहे, वितळून एकदम गरम करून आणि त्या करंजीच्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि चमच्यानं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर हातानं मिक्स करायचं आहे.
आता हाताने मिक्स करून घ्यायचं, एकदम छान असं मिक्स करून घ्यायचे. तर अशा पद्धतीची मूठ झालेली असावी. एकदम छान असं पीठ तयार झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचे. जास्त घट्ट बना मळायचं नाही, सैलसरच असं मळून घ्यायचे, कारण रवा असल्यामुळं जास्त गच्च होण्याची शक्यता असते, त्यामुळं थोडंसं सैलसर मळून घ्यायचे. आपण चपातीचा उंडा तिंबतो अशा पद्धतीनं पीठ मळून घ्यायचे. आता इथे पीठ मळून झालेलं आहे, सर्वत्र एकजीव करून घ्यायचे आणि वीस मिनिट झाकून ठेवायचे. थोडंसं वरून तेल लावून झाकून ठेवायचे. आता मी वीस ते तीस मिनिटानंतर दाखवत आहे. तर आणखीन थोडंसं हातानं एकजीव करायचे किंवा मिक्सरमध्ये थोडं थोडं करून वाटून घेतलं तरी चालते मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर मी असंच हातानं एकजीव करून घेतलेलं आहे. आणि आता करंजीचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. तर मोठ्या सुपारीच्या आकाराचे मी इथं गोळे तोडून घेणार आहे. सर्व पिठाचे अशाच पद्धतीनं मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता अशा पद्धतीनं गोल आकारामध्ये करून दाबून घ्यायचे. तर लाटायला आणि करंजी करायला सोपं जाते. आता हे सर्व करून झालेलं आहे, असं झाकून ठेवायचे. आता याच्यातली एक लाटी मी घेतलेली आहे आणि लाटून घेणार आहे पोळपाटावर. तर साचा घेतलेला आहे, साच्याला थोडंसं तेल लावायचे अशा पद्धतीनं आणि एक लाटी लाटून घ्यायची. तेल लावलेलं आहे बेलनाला आणि पोळपाटाला. तर अशा पद्धतीने एकदम पातळ अशा लाट्या लाटून घ्यायच्या. सर्व लाट्या मी लाटून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला एक करंजी भरून दाखवणार आहे साच्यामध्ये. तर थोड्याशा मोठ्या लाट्या बनवायच्या म्हणजे साच्यामध्ये सहज बसतात. आणि मध्ये सारण भरायचे एक ते दीड चमचा आणि बाजूला पाणी लावून घ्यायचे अशा पद्धतीनं. करंजी अजिबात फुटणार नाही तेलामध्ये. तर अशाच पद्धतीने मी सर्व करंज्या तयार करून घेणार आहे. तर बघू शकता एकदम छान अशी करंजी तयार झालेली आहे. इथे माझ्या सर्व करंज्या तयार झालेल्या आहेत. गॅसवर कढई ठेवली आहे आणि तेल टाकायचे आणि तेल थोडंसं कोमट झाल्यावर करंज्या याच्यात सोडायच्यात. जास्त गरम करायचं नाही तेल.
तर थोडंसंच कोमट झालेलं आहे, तर मी आता ह्याच्यामध्ये करंज्या सोडलेल्या आहेत तेलामध्ये. जेवढ्या बसतील तेवढ्या टाकायच्यात आणि तळून घ्यायच्यात. तर आता खालची बाजू वर करून घ्यायची आणि पलटून घ्यायचे एकदा करंज्या. आणि दोन्ही बाजूनी थोडंसं तळत आल्यावर गॅस मोठा करायचा आहे. तर आता इथं करंज्या तळत आलेल्या आहेत. आता इथं करंज्या तळत आलेल्या आहेत. तुम्हाला थोडंसं काळपट रंग येऊ द्यायचा असेल सोनेरी तर तुम्ही थोडंसं तळून घेऊ शकता, आणखी जास्त वेळ कढईमध्ये ठेवू शकता. अशा पद्धतीने मी करंज्या तळून घेतलेल्या आहेत. तर सर्व करंज्या मी अशाच पद्धतीनं तळून घेणार आहे. तर बघू शकता एकदम छान अशा करंज्या तयार झालेल्या आहेत. तर इथं सर्व करंज्या तळून तयार झालेल्या आहेत. आता मी दुरडीमध्ये थंड होण्यासाठी ठेवणार आहे. तर अर्धा तास असंच थंड होण्यासाठी ठेवायचे. तर तुम्हाला एक करंजी काढून दाखवणार आहे, एकदम छान अशी मऊसूद झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.